श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं माझ्या Ashu's Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे सोमवती अमावस्या आलेली आहे, ती कधी आहे? तर आज सोमवती अमावस्या साडेपाच नंतर सुरू होते, तर उद्या साडेपाच नंतर समाप्ती आहे. तर सोमवती अमावस्याला आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहे हे मी तुम्हाला सांगत आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, सोमवती सकाळी आपल्याला जे जे पंचगव्य असतं, जे पंचगव्य आहे ते गाईच्या पाच याच्यापासून बनलेलं असतं. ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य घे थोडंसं घ्यायचं, पाच रुपयाला पुडी येते, किती दिवस जाते ती तुम्हाला. तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पंचगव्य घ्यायचं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या दरवाजाला हळदीचे लेपन करायचे आहे. हळदीचे लेपन कसे करायचे आहे याचा याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. एकदम सिंपल पद्धतीने आपले गोमित्र घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं आपलं गंगाजल घ्यायचं किंवा मग आपलं गुलाबजल घ्यायचं आणि थोडीशी आपली चिमूटभर हळद घ्यायची. जास्त असं थरावर थर नाही साचू द्यायचे, एकदम सिंपल आपण जसं घरी सारवतो ना तसं घ्यायचं, त्याला प्लेन करून घ्यायचं. नंतर आपल्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी अमावस्येच्या दिवशी नक्की तुम्ही बाराच्या बारा ते साडेबाराच्या दरम्यान तुम्ही नाही का आपल्या छतावरती दही भात किंवा मग साखर भात वगैरे असा तुम्ही आपल्या छतावरती ठेवायचा आहे. आपल्या पितरांना तृप्त होण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद नेहमी आपल्यावरती राहण्यासाठी तुम्ही ही सेवा नक्की करायची. कितीही मोठा पितृदोष असू द्या, नक्की तुमचा पितृदोष कमी होईल या गोष्टीने. ही गोष्ट केल्याने नक्कीच तुम्हाला फायदा येईल. असं तुम्ही अकरा अमावस्या करा किंवा प्रत्येक अमावस्याला केलं तरी वेळच किती लागतोय. थोडंसं आपला भात घ्यायचा साधा तांदळाचा आणि त्याच्यावरती दही टाकायचं किंवा मग दूध साखर भात असं खिरीसारखं आपलं मिक्स करून थोडंसं वरती फक्त बारा ते साडेबारा ह्या दोन ह्या टायमिंगमध्येच आपल्याला ते ठेवायचं आहे दुपारच्या. नंतर या दिवशी आपल्याला कुठे असं म्हणतात की अमावस्याला पौर्णिमेला नाही का, अमावस्याला पौर्णिमेला कोणाच्या घरचं खायचं नसतं, कारण पर अन्न घ्यायचं नाही, कारण की आपण जी सेवा केलेली असती ती त्यांना म्हणजे आपल्या सेवेचं फळ त्यांना भेटतं, त्यामुळे पर अन्न घेणं टाळायचं आहे. नंतर काय करायचं आहे या दिवशी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, आपली पिवळी मोहरी घ्यायची आहे, ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि अकरा वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं आहे आणि अकरा वेळेस वेदांत वेदांत व वेदांत वल्गसूत्र म्हणायचं आहे. तर ते पण अकरा वेळेस म्हणायचं आहे. आणि पूर्ण आपल्या घरामध्ये सगळ्या सगळीकडे अशी थोडी थोडी दोन दोन तीन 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 सगळ्या कोपऱ्यांना टाकायची आहे. ता बाधित अस असलेल्या आपल्याला वाटत असेल की थोडंसं असं निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी वाट वाटते घरामध्ये, पॉझिटिव्हिटी वाटत नाही, तर तुम्ही ही गोष्ट करू शकता. आपली पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे आणि ती अकरा वेळेस कालभैरव अष्टक आणि अकरा वेळेस वल्गासूत्र वल्गासुक्त स्त्रोत आहे आणि नंतर ती मोहरी आपल्याला याच्यात करा टाकायची आहे घरामध्ये. आता तुम्हाला नंतर काय करायचं आहे, जे व्यक्ती आजारी असेल किंवा आपल्या घरावरून गाडीवरून नारळ उतारा करायचा आहे, नारळावर त्रिशूळ त्रिशूळ काढायचा आहे आणि आपल्या घराहून किंवा जी व्यक्ती आजारी आहे किंवा मग जे आपलं गाडी वगैरे असते त्याच्याहून तुम्ही नारळाचा उतारा पण करू शकता. या दिवशी परत तुम्हाला काय करायचं आहे, हिरण्यदान करायचं आहे. याला खूप महत्त्व दिलेलं आहे पितरांसाठी, तर एकदम म्हणजे खूप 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 महत्त्वाची हे आहे ही सेवा आहे हिरण्यदान करण्यासाठी अमावस्याला. आणि ते आपल्याला सव्वाच्या सव्वाच्या मापाने करायचं आहे, म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम पेढा किंवा मग दोनशे पंचवीस ग्रॅम, तीनशे पंचवीस ग्रॅम असं असं सव्वाच्या मापाने करायचं आहे आपल्याला. आणि या दिवशी परत तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही आपल्या कर्पूर एक नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावर कापूर कापूर ठेवायचा आहे, ही पण सेवा करू शकता. या दिवशी तुम्ही कवळं बांधू शकता, घराला चेंज पण करू शकता. आणि मेन म्हणजे आपले देवदेवता जे असतात, आपली रोजची देवपूजा असते ती जास्त आपण कसं आहे सगळ्यांना आता कोणाला जास्त टाईम राहिला नाही म्हणून कसं आहे कोणी ऑफिसला जातं वगैरे, तर काय करायचं आहे आपली जी अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, थोडं देवघर वगैरे आपले दिवे वगैरे सगळं स्वच्छ करायचं आहे, घ घरातील जाळे वगैरे सर्व काढायचे आहे. अमावस्येच्या दिवशी खूप चांगलं असतं अमावस्येच्या दिवशी जाळे वगैरे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राय सबस्क्राईब नक्की करा आणि कुठले व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.